लाडक्या बहिणीमुळे आरोग्य योजना संकटात, रुग्णालयांचे 1,500 कोटी थकल्यानं मोफत उपचार बंद होण्याची भीती. अंगणवाडी सेविकांना अपुरा भत्ता, लाडक्या बहिणींचे अर्ज भरणाऱ्यांना मिळाला अर्धाच निधी. आधार लिंक नसल्यानं 10 लाख लाभार्थी वंचित, निर्धार श्रावण बाळ योजनांचा लाभ झाला बंद. पुणेकरांसाठी खुशखबर, लोणी काळभोर सासवडपर्यंत मेट्रो महापालिकेची मान्यता, 5,500 कोटींचा खर्च अपेक्षित. सिडकोच्या 21,399 घरांची आज महासोडत, नवी मुंबईतील हक्काच्या घरांचं स्वप्न पूर्ण होणार. राज्यात 1.5 महिन्यात स्वाईन फ्लूचे 52 रुग्ण, आरोग्य विभागाची चिंता वाढली, सर्वाधिक रुग्ण नागपूर आणि मुंबईत. फडणवीस शिंदे यांच्या कुरघोडीचा नवा अंक दिल्लीत रंगण्याची शक्यता, दिल्लीतल्या साहित्य संमेलनावर मुख्यमंत्र्यांचं विशेष लक्ष. दिल्लीचा मुख्यमंत्री आज ठरणार, भाजप विधिमंडळ दलाच्या बैठकीत होणार नेत्याचा निवड. प्रकट दिनानिमित्त शेगावातील मंदिर 24 तास खुलं, उद्या गजानन महाराजांच्या 147 प्रकट दिन, भाविकांसह हजारो दिंड्या दाखल. चॅम्पियन्स ट्रॉफीचा थरार आजपासून रंगणार, 8 संघांमध्ये 15 सामने, टीम इंडिया उद्या बांगलादेशशी भिडणार.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा police Maza news.